तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितलं रामेश्वर भट्टाने. त्या ठिकाणी इथून एक मैलावरती आहे, पण तिथली शिळा तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं शिळेवर बसून. तेरा दिवशी म्हणजे ग्रंथ कोरडे आले. तुम्ही गावात गेला तिथं पाहायला मिळतील. तिथे पांडुरंगाची स्वयंभू मूर्त आहे. पंढरपुराहून देव या ठिकाणी आलेत. तुकाराम महाराजांचे पूर्वज होते विश्वंभर बुवा, त्यांची वारी होती पंढरीची. त्यावेळी त्यांना दृष्टांत झाला, मी विठ्ठल आंब्याखाली आहे. त्यावेळी ती स्थापना तिथे झाली. आपण जर या ठिकाणी आलो, आपल्याला देहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्र इथे घडले जातात. तिथं त्यांचं राहतं घर पण आहे. ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांतवासी, तो भंडार डोंगरातून तीन मैलावरती आहे. हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. इथून वैकुंठाला गेले आणि तीन वेळा परत आले. एक संताजी जगनाडे तिली समाजातले, त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथाबाई तिच्याकरता, आणि संत निळोबा राया त्यांच्याकरता. संताजी दगडांकरता कसे आले? ते महाराजांचा उजवा हात होता. त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं, म्हणले महाराज मी जर मेलो तर माझ्या देहाला तुम्ही मुठ माती द्या, तुम्ही जर अगोदर गेले तुमची मी सेवा करील. तुकाराम महाराज अगोदर जातात, मागावून ते वारले गेले. इथनं सुदुंब्र गाव आहे पाच ते सहा मैल. तर गावकऱ्यांनी खड्डा वगैरे खणला, देह काढायचा प्रयत्न केला, देह काही काढला जात नाही, ते आपोआप येऊ लागला. ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावरनं आले, महाराजांनी माती टाकली, त्यावेळी ते देह काढला गेला. तुकाराम महाराजांची मुलगी, तुकाराम महाराज वैकुंठ जाता वेळेस भागीरथाबाई सासरी होती, नांदायला गेलती. भागीरथाबाईने इंद्रणीच्या कडेने वडिलांचा धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा, उडी डोळ्यात टाकिली, मच्छर मच्छेवर जल्ली. पांडुरंगाने मच्छ अवतार धारण धरला, ते ते तारलं गेलं. आणि संत निळोबा राया काय तर पारनेर तालुका नगर जिल्हा पिंपळनेर त्यांचा गाव आहे. निळोबा राया इथं आले, तुकाराम महाराज इथं नव्हते. तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते. निळोबा रायांनी या झाडाखाली बेचाळीस दिवस उपोषण केलं, बिगर अन्न ना पाणी घेता. स्वतः देव आले भेटायला पांडुरंग, म्हणले देवा मी तुझ्याकरता नाही आलो, मी तुकाराम महाराजांकरता आलो. निळोबा रायनी अभंग केलाय उपदेश्वर देवाला. येथे तुझा लागी बोलाविले कोणी, प्रार्थना वाचून आला का, प्रल्हाद कैवारी दत्ताची दंडया, स्तंभी देवराया प्रगटोणी, तैशा परी संकट नाही मजला, तरी का फुकट श्रम केला, निळा म्हणे आम्ही न ओळखूची देवा, तुकाचा धावा करीतच आहे. असा निळोबा आणि देवाला उपदेश केला. देवाला प्रश्न पडला, देवाने तुकोबाला वैकुंठाहून परत आणलं. निळोबा रायचे इथे बेचाळीस दिवस पूर्ण झाले.
मी महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी आहे. इथं पांडुरंग तुकोबाराय रोज सकाळी महापूजा असते, महापूजा करून नैवेद्य असतो. जर कोणाची काही इच्छा असेल आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा घेतो, नसलं तर काय जबरदस्ती नाहीये. त्यांचा शेवटचा अभंग असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकाळला सांगा विनंती माझी, वाढवे झालो बाबां रंग वैकुंठास रंग बलवितो अंत काही टोमाचे पाव लाकुडी सहित झालो गुप्त तुका. थोडक्यात तुकाराम महाराज आता गावात दर्शन करा, तुम्हाला जेवढं मार्गदर्शन केलं तेवढं गावात पाय मिळेल.
की जय.
हात लावा.